नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीच्या लक्ष्मी निवास या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये पसंती मिळवली आहे. आता या मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेच्या प्रेक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये लवकरच आपल्याला एका नव्या पात्राची एंट्री पाहायला मिळणार आहे. झी मराठीने नुकताच त्यांच्या सोशल मीडियावर मालिकेसंदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये एक पगडी घातलेला व्यक्ती लक्ष्मी निवास यांच्या घरात प्रवेश करताना दिसत आहे. हे फोटो शेअर करत झी मराठीने लिहिलं, लक्ष्मी निवासमध्ये येतोय एक नवा पाहुणा, कोण असेल हा? तर या प्रोमोमध्ये दिसणारी ही व्यक्ती मालिकेतला जयंत आहे. जयंतच आता एका नव्या रूपामध्ये मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. जयंत आता मालिकेमध्ये कोणता नवा ट्विस्ट घेऊन येतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. मालिकेमधील हा ट्विस्ट पाहण्यासाठी चाहते देखील आगामी भागाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. तर लक्ष्मी निवास मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.